श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, शिवकालीन इतिहासाची साक्ष देणारे महाराष्ट्रातले गडकिल्ले म्हणजे प्रत्येक मराठी मनाचा मानबिंदू. या किल्ल्यांचं महत्त्व आता आंतरराष्ट्रीय पातळीवर नोंदलं गेलंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमी इतिहासाचा ठसा असलेल्या बारा किल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांचा दर्जा प्राप्त झाला आहे. ही केवळ महाराष्ट्रासाठीच नव्हे तर संपूर्ण भारतासाठी अभिमानाची बाब आहे. यामुळे मराठी लष्करी रणनीती, स्थापत्य कौशल्य आणि सांस्कृतिक वारशाचं महत्त्व आता जागतिक स्तरावर अधोरेखित झालं आहे. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात युनेस्कोच्या या निर्णयाचं महत्त्व, त्या अनुषंगानं किल्ल्यांच्या जतनासाठी शासनाच्या योजना आणि सामान्य माणसाची जबाबदारी याविषयी जाणून घेणार आहोत. श्रोतेहो, महाराष्ट्रातल्या किल्ल्यांचा जागतिक वारसा यादीत समावेश होण्याविषयी अधिक माहिती देत आहेत सांस्कृतिक कार्य विभागाचे अपर मुख्य सचिव विकास खारगे.
सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा गड किल्ल्यांना युनेस्कोचं जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश झाल्याबद्दल जे मानांकन मिळालेलं आहे त्याबद्दल मी महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचं आणि सर्व शिवप्रेमींचं मनापासून अभिनंदन करतो. आपल्या सगळ्यांच्यासाठी ही अत्यंत अभिमानाची आणि आनंदाची अशी ही घटना आहे. महाराष्ट्रातले अकरा किल्ले आणि तामिळनाडूतला जिंजी बारावा किल्ला असे सर्व बारा किल्ले एकाच वेळी वर्ल्ड हेरिटेजमध्ये जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये समाविष्ट होणं ही तशी आव्हानात्मक बाब होती, परंतु ती आपण करून दाखवलेली आहे. हे महाराष्ट्रातील अकरा किल्ले जे आहे ज्याच्यामध्ये शिवनेरी, राजगड, लोहगड, सालधेर, रायगड, खांदेरी, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग, प्रतापगड, पन्हाळा असे हे अकरा किल्ले आहेत आणि तामिळनाडूतला जिंजी हा किल्ला आहे. जिंजी सुद्धा या सर्किटमध्ये आहे कारण तो देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या संबंधितच आहे. राजाराम महाराजांनी स्वराज्याची राजधानी म्हणून त्या ठिकाणाहून काम पाहिलेलं होतं, त्याच्यामुळे जिंजी देखील या सर्किटमध्ये आहे. या जे आपल्याला जागतिक वारसा स्थळाचं जे मानांकन मिळालेलं आहे त्याच्यामध्ये अनेक लोकांचं योगदान आहे. यामध्ये आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीसजी, आपले दोन्ही उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेजी आणि श्री अजित पवारजी, आपले सांस्कृतिक कार्य मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलारजी यांचं याच्यामध्ये फार मोठं योगदान, त्यांचं मार्गदर्शन, पाठिंबा, सहकार्य त्याच्यामुळे आपल्याला काम करता आलंय. याशिवाय केंद्र शासनाचे जे मंत्रालय, सांस्कृतिक मंत्रालय ते विदेश मंत्रालय आहे, आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया आहे, या सगळ्यांनी खूप मेहनत याच्यामध्ये घेतलेली होती आणि आम्हाला पाठिंबा दिलेला होता. याशिवाय आपल्या राज्य पुरातत्व विभागाची भूमिका देखील फार महत्वाची आहे. याच्यामध्ये डॉक्टर तेजस गर्गे आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी खूप मोठी कामगिरी केलेली आहे. डॉझियर तयार करण्यापासून डॉक्टर हेमंत दळवी देखील याच्यामध्ये आहेत, त्यांनी देखील चांगलं काम केलेलं आहे. याशिवाय महाराष्ट्रातले हे अकरा किल्ले सात जिल्ह्यामध्ये आहेत, ते जिल्ह्याचे सर्व जिल्हाधिकारी यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. स्वयंसेवी संस्था आहेत, इतिहास तज्ज्ञ आहेत आणि सर्व शिवप्रेमी यांनी खूप याच्यामध्ये चांगलं काम हे आपल्याला मानांकन मिळण्यासाठी केलेलं आहे.
श्रोतेहो, युनेस्कोच्या या निर्णयासाठी महाराष्ट्र सरकारचे प्रयत्न आणि केंद्र सरकारचा पाठिंबा यांची भूमिका महत्त्वाची ठरली आहे. याशिवाय अनेक व्यक्ती आणि संस्थात्मक प्रयत्नांच्या एकसूत्रीकरणामुळे हे शक्य झालं, असं खारगे यांनी सांगितलं.
हे मानांकन आपल्याला जे मिळालं, इन्स्क्रिप्शन जे झालेलं आहे, तर याच्यासाठी मागील दोन अडीच वर्षापासून सर्वांची खूप मोठी मेहनत आहे. दोन अडीच वर्षांचा हा प्रदीर्घ प्रवास आणि अडचणीचा, आव्हानाचा असा हा होता, पण परंतु त्याच्यावर आपण मात केलेली आहे. सुरुवातीला आपण प्रस्ताव तयार केला, ज्याला डोझियर म्हणतो, नंतर तो केंद्र शासनाला पाठवला. प्रत्येक राज्याकडून असे प्रस्ताव येत असतात. सात प्रस्ताव त्या मागच्या वर्षी प्राप्त झालेले होते. सात मध्ये दोन आपलेच होते. तर या दोन पैकी, या सात पैकी एक प्रस्ताव प्रत्येक देशाला एकच पाठवता येतो आणि प्रधानमंत्री कार्यालयाने, पंतप्रधान कार्यालयाने आपला हा छत्रपतींचा बारा किल्ल्यांचा प्रस्ताव हा युनेस्कोला पाठवला. त्यामुळे मी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांचं देखील मी मनापासून आभारी आहे की त्यांनी हा महाराष्ट्राचा प्रस्ताव, छत्रपतींच्या बारा किल्ल्यांचा प्रस्ताव पाठवला युनेस्कोला, त्याच्यामुळे पुढे यायला आम्हाला गती मिळालेली आहे.
श्रोतेहो, या बारा किल्ल्यांची निवड कशी झाली, त्यासाठी युनेस्कोचे निकष काय होते, याविषयी खारगे यांनी माहिती दिली.
हे बारा किल्ले निवडले कसे, तर याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये छत्रपतींचे स्वराज्यातील तीनशे नव्वदच्या आसपास किल्ले आहेत. त्यापैकी त्याची निवड नव्वद सुरुवातीला केली, त्यातून एकोणतीस केले आणि अंतिमरित्या बारा आम्ही किल्ले हे निवडले. त्याच्यामध्ये जे युनेस्कोचे जे निकष आहेत त्या निकषाच्या अधीन राहून हे बारा किल्ले निवडले की ज्याच्यामध्ये आपल्याला सर्व किल्ल्यांचं वैशिष्ट्य त्याच्यामध्ये जे आउटस्टँडिंग युनिव्हर्सल व्हॅल्यू जे आहे त्याच्यामध्ये आम्हाला पाहायला मिळाले. त्यानंतर प्रोफेसर ली जे युनेस्कोच्या त्यांनी व्हिजिट दिली. त्यानंतर पॅरिसला आम्ही मंत्र्यांच्या सोबत गेलो, अनेक मिटिंगा झाल्या, पॅरिसमध्ये मिटिंगा झाल्या. दहा जुलैला अँबॅसेडर सोबत मिटिंग दिल्लीला झाली, पॅरिसला झाली. पॅरिसचे आमचे इंडियन अँबॅसेडर श्री विशाल शर्माजी यांचे देखील याच्यामध्ये खूप मोठे योगदान आहे. थोडक्यात हे एक मोठं टीम वर्क म्हणून आपण सर्वांनी काम केलेलं आहे.
श्रोतेहो, किल्ल्यांची नोंद युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत होणं ही बाब अभिमानास्पद आहे हे तर खरंच.
पण त्यामुळे सरकार आणि नागरिक दोघांचीही जबाबदारी वाढली आहे. येत्या दहा वर्षात किल्ल्यांच्या संदर्भात शासनाच्या योजनांविषयी माहिती देताना खारगे म्हणाले,
आता हे मिळाल्यानंतर, वर्ल्ड हेरिटेजचा दर्जा मिळाल्यानंतर पुढं काय हा प्रश्न आहे. तर याच्यामुळे आपलं टुरिझम वाढणार आहे, लोकल एम्प्लॉयमेंट वाढणार आहे, इकॉनॉमीला बूस्ट मिळणार आहे, या गोष्टी तर आहेतच. पण यासाठी आपल्याला दहा वर्षाचा प्लॅन आपण प्रत्येक किल्ल्याचा तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये शॉर्ट टर्म, मिड टर्म आणि लॉंग टर्म अशी कामं आपल्याला करायची आहेत. आर्किओलॉजी सर्व्हे ऑफ इंडिया आणि स्टेट आर्किओलॉजी यांना एकत्रित हे कन्झर्वेशन आणि प्रिझर्वेशनचं काम करायचं आहे. याशिवाय टुरिस्टना फॅसिलिटी निर्माण करायची आहे, ते टुरिझम डिपार्टमेंट, पीडब्ल्यूडी हे सगळे काम याच्यामध्ये करणार आहेत. महावारसा समिती आहे, याच्यामध्ये स्थानिक लोकांचा देखील समावेश आहे आणि जे टुरिस्ट लोक आहेत त्यांनी देखील रिस्पॉन्सिबल टुरिझम ही पद्धती अंगीकारण्याची गरज आहे. डिसिप्लिन पाळला पाहिजे, त्या ठिकाणी कचरा होता कामा नये. या पद्धतीनं टुरिस्ट लोकांची सुद्धा आता ती जबाबदारी आहे. हा स्टेटस जो मानांकन जे मिळालेलं आहे हे काही परमनंट नसतं, दरवर्षी आपल्याला अहवाल पाठवायला लागतो आणि तो रिटेन करावा लागतो. तर यासाठी देखील आपल्याला सर्वांनी एकत्र प्रयत्न करण्याची गरज आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं जे आयुष्य जे आहे ते पूर्ण सर्वांना प्रेरणादायी असं आहे. तर त्यांचे किल्ले जे आहेत हा महत्वाचा आपला वारसा आहे. हा वारसा टिकवणं, त्याच्यामध्ये त्याचं रक्षण करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. ही सर्वजण आपण एकत्र मिळून करूया, एवढीच मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
श्रोतेहो, शिवकालीन किल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत स्थान मिळाल्याबद्दल इतिहासतज्ज्ञ आणि किल्ले अभ्यासक योगेश कासार पाटील यांनी आनंद व्यक्त केला.
छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेल्या स्वराज्याच्या दुर्गनिष्ठ स्थापत्य परंपरेचा आज जागतिक स्तरावर सन्मान झाला आहे. युनेस युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत मराठा लष्करी भूप्रदेश म्हणजेच Maratha Military Landscape of India या नावाने महाराष्ट्रातील अकरा आणि तमिळनाडूतील एक अशा एकूण बारा दुर्गांचा समावेश आहे. हे जागतिक वारसा यादीतील सर्वात मोठं शृंखलाबद्ध मानांकन म्हणून ओळखलं जाईल. या ऐतिहासिक घटनेमुळे शिवरायांचे विचार, मराठा इतिहास आणि स्वराज्य संकल्पना आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचतील आणि अभ्यासल्या जातील. ही केवळ ऐतिहासिक प्राप्ती नाही, तर लाखो मराठी मनामनात भरून आलेला गर्वाचा, आपलेपणाचा क्षण आहे. पहिल्यांदाच सामान्य माणसाला असं वाटतंय, हे आपलं आहे, हे माझं आहे. गेल्या अनेक वर्षापासून विविध संस्था, गडप्रेमी, गिर्यारोहक, संशोधक आणि स्वयंसेवी मंडळी आत्मीयतेने आणि सातत्यपूर्ण जनजागृतीचं कार्य करत आहेत. अनेक नवीन संस्था आजही या क्षेत्रात उभ्या राहत आहेत आणि त्यामुळेच हा ऐतिहासिक क्षण घडू शकला.
श्रोतेहो, सध्या महाराष्ट्रात दुर्ग पर्यटकांची संख्या वाढतेय ही समाधानाची बाब आहे. मात्र या वाढत्या संख्येमुळे किल्ल्यांची आणि तिथल्या परिसराची कोणत्याही प्रकारची हानी होऊ नये याची खबरदारी घेणंही आवश्यक आहे. ही प्रत्येक पर्यटकाची वैयक्तिक जबाबदारी आहे आणि याचं भान प्रत्येकाला असलं पाहिजे. या मुद्द्यावर कासार पाटील यांनी भाष्य केलं.
दुर्गांवरील पर्यटकांची संख्या वाढत आहे. गडांवरील स्वच्छता, देखभाल आणि सांस्कृतिक कार्यक्रम वाढले आहेत. हे सगळं दुर्ग सामाजिक आंदोलन झालंय. जागतिक वारसा मानांकन केवळ त्या दुर्गांपुरतं मर्यादित नसून त्यांच्या भोवतालचा परिसर तसेच घेऱ्यातील असलेले इतर दुर्ग, पुरातत्वीय अवशेष, निसर्ग आणि संस्कृती हेही घटक यामध्ये समाविष्ट आहेत. आता सरकार आणि प्रशासन आपले कार्य करत असले तरी ही जबाबदारी फक्त शासनाची नाही, तर संपूर्ण समाजाने पुढे येऊन शासनाच्या हातात हात घालून हे शिवधनुष्य उचलायला हवं. यापुढे या दुर्गांवर कोणतेही कार्य करताना पुरातत्व विभागाची परवानगी, मार्गदर्शन आणि शास्त्रीय दृष्टिकोन लक्षात घेऊन कार्य करणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ, दुर्गांवर साफसफाई करताना, वास्तूंवरील झाडं झुडपं काढताना वास्तूला हानी पोहोचणार नाही ना हे लक्षात घ्यावं. तळी, टाके, बुरुज, भिंती साफ करताना तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. वृक्षारोपण मोहीम करताना झाडं दुर्गांच्या पठारावर न लावता उतारांवर लावावीत, कारण अनेक दुर्गावर अजून उत्खनन झालेलं नाही आणि अशामुळे झाडांचा अशा झाडांमुळे इतिहासाचे पुरावशेष नष्ट होण्याची शक्यता आहे. दुर्गांवर पर्यटक वाढणार हे निश्चित आहे, पण त्यांच्याकडून स्वयं अनुशासन आणि संवेदनशील वर्तन अपेक्षित आहे. दुर्गांचं पवित्रता राखणं ही सर्वात मोठी जबाबदारी आहे. कचरा, विशेषतः प्लास्टिक कचऱ्यासाठी नियोजित जागेचा वापर करावा. जर दुर्गांवर सुविधा नसतील तर कचरा पायथ्याला परत आणावा. वास्तूंवरील चित्र काढणे, नावं कोरणं हे चुकीचं असून वारशाचा अपमान आहे. असामाजिक वर्तन न करता ते करणाऱ्यांना रोखावं. हा ऐतिहासिक वारसा पुढच्या पिढ्यांसाठी जपणं हे आपलं कर्तव्य आहे.
श्रोतेहो, किल्ल्यांचा जागतिक वारशामध्ये समावेश झाल्यामुळे पर्यटकांची संख्या वाढेल, त्यामुळे स्थानिकांसाठी रोजगाराच्या नव्या संधींची दारं उघडतील. त्याचबरोबर स्थानिकांची जबाबदारीही वाढेल. याविषयी कासार पाटील म्हणतात,
या जागतिक मानांकनामुळे स्थानिक ग्रामांसाठीही मोठ्या संधीचं दार उघडलं आहे. त्याचप्रमाणे त्यांची मोठी जबाबदारी वाढली आहे. स्थानिक युवकांना पर्यटक मार्गदर्शक, सुरक्षा कर्मचारी, बचाव पथकाचे सदस्य म्हणून प्रशिक्षित करता येईल. आपत्ती व्यवस्थापन व आपत्कालीन सेवामध्ये या स्थानिकांचा सहभाग वाढवता येईल. स्थानिकांनी घरं रूपांतरित करून होमस्टे स्वरूपात पर्यटकांसाठी निवासाची सोय उपलब्ध करून देता येईल. स्थानिक खाद्य संस्कृती, लोकनृत्य, सण उत्सव याचा परिचय देऊन सांस्कृतिक पर्यटनाला चालना देता येईल. यासाठी स्थानिक लोकांमध्ये दुर्गांविषयी अभिमान, आपलेपणाची जाणीव आणि मालकीचा भाव जागा करावा लागेल.
श्रोतेहो, या वारशाचं जतन आणि संवर्धन करण्यात तरुण पिढीची भूमिका अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. इतिहासाचं भान आणि कर्तव्याची जाण या दोन्ही मूल्यांच्या आधारे युवा वर्ग हा वारसा सांभाळू शकेल. याविषयी महत्त्वपूर्ण गोष्टी सुचवताना कासार पाटील म्हणतात,
तरुण पिढी हा या वारशाचा खरा आधारस्तंभ आहे. त्यामुळे शाळा आणि महाविद्यालयांमध्ये दुर्ग शिक्षण, इतिहास, वारसा संवर्धनाचे कार्यक्रम राबवावे लागतील. प्रत्यक्ष दुर्गांवर शैक्षणिक सहली काढाव्यात. विद्यार्थ्यांसाठी निबंध, वक्तृत्व, प्रश्नमंजुषा स्पर्धा आयोजित कराव्यात. तज्ज्ञांचे व्याख्यान, कार्यशाळा, चर्चासत्र घ्यावीत. हे सग हे सगळं केवळ माहिती देण्यासाठी नव्हे, तर संवेदना रुजवण्यासाठी आणि अस्मिता जागवण्यासाठी आणि वारसा जपण्यासाठी आवश्यक आहे.
श्रोतेहो, शिवकालीन किल्ल्यांचं सामरिक, स्थापत्यशास्त्रीय तसंच सांस्कृतिक महत्त्व, सह्याद्रीच्या कुशल वापरातून साकारलेली माची स्थापत्यशैली आणि गनिमी काव्याचं युद्धतंत्र या सर्व बाबींचं महत्त्व युनेस्कोच्या मानांकनामुळे पुन्हा अधोरेखित झालंय. महाराष्ट्राच्या ऐतिहासिक वारशाची जागतिक दखल घेतल्यामुळे आता या संचिताच्या नव्या अभ्यासालाही चालना मिळेल. त्यातून शिवकालीन इतिहासाचा अभ्यास करण्याची उमेद आणखी वाढेल. इतिहासाकडे पाहण्याची निकोप दृष्टी विकसित होईल अशी आशा निर्माण झालीय हे नक्की. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI एअर न्यूज या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादन आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय निखिलेश चित्रे आणि निवेदन रश्मी पाटकर.